कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. पोलिसांच्या खोट्या अहवालामुळे शांतताप्रिय मुरडे गावात बिअर बार सुरू झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. यामुळे ग्रामस्थ संतप्त झाले असून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मुख्यमंत्री devendra fadnavis आणि गृहराज्यमंत्री yogesh kadam यांना निवेदन देण्यात आलंय. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार रत्नागिरी पोलिसांनी बिअर बारला दिलेली परवानगी, सार्वजनिक जागा आणि शाळा, मंदिरं, ग्रामपंचायतच्या परवानगीबाबत दिलेला अहवाल पूर्णपणे चुकीचा आहे. भारतरत्न काणे यांचे जन्मगाव असलेल्या मुरडे गावाला 2007 साली तंटामुक्त गाव पुरस्कार मिळाला होता. पूर्वीपासूनच हे गाव सलोख्याचे आणि शांतताप्रिय म्हणून ओळखले जाते. असे असताना गावातील एका माजी सरपंचानेच हा बिअर बार सुरू केला. भाजपाने आपल्या निवेदनात तात्काळ हा बिअर बार बंद करावा आणि खोटा अहवाल देणाऱ्या रत्नागिरी पोलीस अधीक्षकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. आज खेड तहसीलदारांमार्फत हे निवेदन मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्यात आलं. यावेळी भाजपचे तालुका अध्यक्ष ऋषिकेश मोरे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या घटनेमुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.